आता सविस्तर बातम्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात ग्रामीण भागातून तसेच सर्वसामान्य अशा शेतकरी कामगारांच्या कुटुंबातून मुले शिक्षण घेण्याकरिता येतात, जेणेकरून बिकट आर्थिक परिस्थितीचा सामना करणाऱ्या गरीब मध्यमवर्गीय मुलांचे उच्च शिक्षणाचे मार्ग सुकर होतात. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील विविध समस्या सोडवण्याबाबतच्या मागणीचे निवेदन स्टुडंट फेडरेशन ऑफ India यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू यांना देण्यात आले. या निवेदनावर पल्लवी बोरकर, मनीषा बल्ला, अरुण मते यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
हे आंदोलनाचा इशारा आहे, हात वरती करणे म्हणून.
नाही.
साखळी उपोषण आहे का?
तीन दिवसासाठी साखळी उपोषणाचा हे दिलेला आहे.
त्यांना
जर तीन दिवसानंतर मागण्या नाही मान्य केला तर मग आमरण उपोषण.
एक एक एक.
साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये खूप महत्त्वाच्या आणि मूलभूत मागण्या आहेत. विद्यापीठ आता सुरू होण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे सुरू होत आहे आता, ऍडमिशन प्रोसेस सुरू झालेल्या आहेत आणि ते वसतिगृह बंद करून मुलांना विद्या वसतिगृहामधून काढून टाकत आहेत. तर आमची मागणी आहे की वसतिगृह बंद करण्याचं तुम्ही जे कारस्थान रचलंय ते बंद करा आणि वसतिगृह तात्काळ सुरू करा. सोबतच जे मुलांचं स्थानांतरण करतायत ते या वसतिगृहामधून बाहेर पाठवून देतात किंवा दुसऱ्या वसतिगृहात राहायला पाठवतात, ते स्थानांतरण बंद करा. सोबतच दुसरी मागणी आहे की वसतिगृहाची जी फीस वाढ त्यांनी केलेली आहे ती फीस वाढ रद्द करा. विद्यापीठ प्रशासन म्हणतंय की पुणे आणि मुंबईच्या विद्यापीठामध्ये प्रचंड फीस आहे म्हणून आम्ही फीस वाढ केली आहे. सोबत आमची दुसरी मागणी आहे की तुम्ही जर त्यांच्या विद्यापीठाचं आम्हाला उदाहरण देताय तर कमवा शिकाचं मानधन चार चार हजार करा, कारण तिकडे मानधन साडेचार हजार पाच हजार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एवढी तफावत आहे, एवढ्या मूलभूत मागण्या आहेत. मुलींच्या हॉस्टेलची त्यांनी सात वाजता गेट बंद केलंय, म्हणजे मुलींना सात वाजल्याच्या नंतर विद्यापीठात स्वतंत्र नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे मुली स्वतंत्र नाही आहे म्हणून मुलीला बंद करून ठेवा ठेवा जसं की कुत्रं पिसाळलंय म्हणून कुत्र्यांना बंद करण्याच्या ऐवजी लोकांना बंद करून ठेवा असं हे विद्यापीठ प्रशासन वागतंय. त्यासोबतच एवढ्या मूलभूत मागण्या आहेत की प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये लॅबोरेटरी असावी, त्याच्यानंतर जे केमिस्ट्रीचे वगैरे डिपार्टमेंट आहेत त्यांच्याकडे केमिकल असावेत सगळे. आणि या मूलभूत मागण्यांसाठी आम्ही हे उपोषण चालू केलेलं आहे. साखळी उपोषणामध्ये आता उपोषण सुरू आहे. तीन दिवसाचा आम्ही त्यांना कालावधी दिलेला आहे. तीन दिवसामध्ये जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर हे उपोषण आमरण उपोषणामध्ये आम्ही कन्वर्ट करणार आहोत. आणि आमरण मागण्या मान्य होईपर्यंत, जोपर्यंत आम्हाला ते लेखी स्वरूपात देत नाही या सगळ्या मान्य मागण्या मान्य केल्या आहेत, वसतिगृह चालू केलेत, तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही. Thank you. Pallavi Kachru Boradkar, me S F आयची राज्य सचिव मंडळ सदस्य आहे.
मी अरुण मते, एस एफ आयचा विद्यापीठ अध्यक्ष आहे आणि आम्ही प्रमुख सात मागण्याला घेऊन आज या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे. पल्लवीने आत्ताच काही मागण्या सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये पी एच डीची पेट परीक्षा घेऊन पी एच डीला प्रवेश देण्यात यावा ही देखील एक प्रमुख मागणी आहे. आणि सोबतच वसतिगृहामध्ये म्हणजे द्वितीय वर्षाचे जे विद्यार्थी आहेत, ज्यांचं नुकतंच प्रथम वर्ष झालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलमधून काढलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांचे आता लेक्चर सुरू सुरू झालेले आहेत. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना तात्काळ त्यांच्यासाठी हॉस्टेल सुरू करण्यात यावं, त्यांना प्रवेश देण्यात यावा आणि जेवढे विद्यार्थी यावर्षी विद्यापीठात प्रवेशित होणार आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृह मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. एक हजार मुलांचं तुम्ही नवीन वसतिगृह बांधा, ही मागणी आहे. एकंदरीत अठ्ठावीस मागण्या आमच्या निवेदनावरती आहेत आणि ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या सात मागण्या या ठिकाणी आहेत आणि या सगळ्या मागण्या मान्य झाल्याशिवाय हे उपोषण सुटणार नाही. आम्ही तीन दिवसाचा त्यांना अल्टिमेट दिलेला आहे. जर तीन दिवसामध्ये त्यांनी मान्य केलं नाही तर आम्ही त्यानंतर आमरण उपोषण करणार आहोत, हे आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो. प्रशासनाने विद्यार्थ्याशी संवाद साधला पाहिजे, कुलगुरू महोदयांनी विद्यार्थ्याशी संवाद साधला पाहिजे. कुलगुरू महोदय विद्यार्थ्याचे प्रश्न ऐकून घ्यायला तयार नाहीत आणि विद्यार्थ्यावरती अन्याय होत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी विद्यापीठातील विद्यार्थी त्यांना नाईलाजानं उपोषणाचा मार्ग आज स्वीकारावा लागलेला आहे. तरी प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांनी इथे येऊन विद्यार्थ्याच्या समस्या जाणून घ्यावा आणि त्या समस्या सोडवाव्यात. धन्यवाद.